नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत तिप्पट फुलणारे असे पोह्याचे पापड. त्यासाठी प्रथम आपण एक वाटी पोहे घेऊन ते भाजून त्याचे मिक्सरमध्ये पीठ करून घेऊन ते चाळणीने चाळून घेणार आहोत. गॅसवर एक पातेले ठेवून त्यामध्ये सव्वा वाटी पाणी घालून घ्यावे. मग त्यामध्ये जिरं, लाल तिखट, हळद, मीठ, तीळ आणि एक चमचा पापडखार घालून घ्यावा आणि ते चांगलं ढवळून घ्यावं. नंतर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ते पीठ घालून चांगलं हलवून घ्यावं. पीठ चांगलं मिक्स करून घ्यावं म्हणजे पिठाच्या गाठी होत नाहीत. आणि मग ते झाकण ठेवून मंद आचेवर दहा मिनटं शिजू द्यावं. पीठ चांगलं शिजलं की मग पापड लाटताना फाटत नाहीत. मग दहा मिनटानंतर ते पीठ एका परातीत घेऊन प्लॅस्टिकच्या पिशवीच्या साहाय्याने चांगलं मळून घ्यावं किंवा मग सुती कापडावर घेऊन मळून घेतलं तरीही चालेल. पीठ मळून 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 चांगलं मऊ करून घ्यायचं आणि ते पीठ प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवायचं म्हणजे ते पटकन गार होत नाही आणि मग पापड लाटताना पटकन लाटता येतात. मग त्याचा एक एक गोळा घेऊन पापड लाटून घ्यावे. पापडाचे पीठ जर चांगले शिजलेले आणि मऊ झालेले असेल तर पापड लाटताना त्याला तेल किंवा पीठ लावायची गरज पडत नाही. पापड शक्य असेल तेवढा पातळ लाटून घ्यायचा. असेच सगळे पापड करून वाळवून घ्यायचे. हे पापड घरात फॅनखाली वाळवले तरीही चालतात. नंतर मग ते उन्हात वाळवून घ्यायचे आणि आपले वाळलेले पापड मी तळूनसुद्धा दाखवलेले दाखवले. तुम्ही बघू शकता हे पापड किती खुसखुशीत झालेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.